हे माझी मुलगी आहे.
हा.
हे माझी मुलगी लग्न होऊन बरीच वर्ष झाले.
हा.
ती एक मृत्यूच्या क्षेत्रातून बाहेर, मृत्यूच्या गाडीतून बाहेर आली.
होय.
कॅन्सरचा तिला त्रास झाला, तिच्यातून बाहेर आली.
ताई, तुमचं जे महाराजांनी सांगितलं, तुमच्यावर येतो मी आता, जे महाराजांनी सांगितलं त्याबद्दल काय तुम्हाला अनुभव काय? तुम्ही यातून बाहेर आले, प्रभाव आहे, अस्तित्व आहे
नक्कीच नक्कीच. म्हणजे मी वडिलांनी मला सांगितलं होतं की तू आजारी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण माऊली माऊली म्हणायचं फक्त, बाकी तुला काहीच नाही होणार, तू टेन्शन घेऊ नको.
आणि काहीच झालं नाही हे महत्वाचं आहे.
आणि काही झालं नाही, ही त्याच्यातली गोष्ट आहे.
सत्य परिस्थिती समोर आहे, सत्य परिस्थिती.
काहीच झालं नाही.
काही झालं ठणठणीत उभा ठणठणीत वारी करतात आता.
नाही, काहीच नाही. एका वर्षाच्या आतमध्ये कोणताही मला अनुभव नाही किंवा तुम्हालाही नसेल की एका वर्षाच्या आतमध्ये कोणताही कॅन्सरचा पेशंट धडधडीत व्यवस्थित येऊन तो वारी करू शकतो.
अरे बाप, खूप धडधडीत हा, खूप धडधडीत डोळ्यासमोर बघतोय मी
खूप धडधडीत आहे, पूर्वीपेक्षा पण धडधडीत.
7 किलोमीटर चालते रोज.
रोज.
रोज 7 किलोमीटर वॉकिंग.
बघा म्हणजे जी सत्य परिस्थिती जी आजकालच्या मुलांना ऐकायची,
आता एवढी एवढी ती त्रास.
नामामध्ये जेवढी ताकद आहे ते तेवढी त्यांनी आम्हाला सांगितली. त्यांच्या वचनांवर आम्हाला विश्वास आहे आणि त्यांचा माऊलींवर विश्वास आहे, आमचाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला काही होणार नाही. माऊली आम्हाला असेच तरत नेतील, त्याच्यामुळे काही
कधीच काय होणार नाही, कधीच काय होणार
एक अनुभव असं सांगेन की बरडला, त्या बरडला आम्ही स्वयंपाक चालू होता, मी ट्रक मध्ये बसलेलो होतो आणि ते लोक आले मला सांगायला, म्हटले महाराज स्वयंपाक झाला, लोकांना जेवायला बसवूया का?
नाही. बर.
मी म्हटलं बसवा. आणि मी खाली उतरायला गेलो तर त्या माणसाने तो जो टॉर्च माझ्याकडे त्यांच्याकडे होता, टॉर्च दाबला, तो एवढा मोठा साप खाली होता की तो साप म्हणजे तो विषारी एकदम असा फणा काढून नाग असेल ना, तो पाहिला मी, म्हटलं माऊली सांभाळा.
अरे बापरे, विषारी नाग
असे अनेक अनुभव. आणि तो साप माझ्या समोर निघून गेला तरी माझी धडकी जाय ना, परत काही न करता बिलकुल काही केलं नाही.
न काय करता,
त्याला माऊली सांभाळा एवढं म्हटलं, त्याने फणा खाली टाकला आणि तो निघून गेला. नंतर आम्हाला बरेच वेळा त्या ठिकाणी म्हणजे असं अर्धा एक तास आम्हाला जाणवलं की इकडून म्हणजे येतो का, कुठून येतो का, काय होईल, लोक खाली झोपलेले असतात रावट्यामध्ये, काय होईल, पण काहीच नाही महाराज.
आला नाही.
हे सगळी माऊलींची कृपा आहे.
माझ्या दिंडीमध्ये सर्व समाजाचे लोक आहेत.
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
मांग आहेत, महार आहेत, चांभार आहेत, कुंभार आहेत, वडरी आहेत, लमानी आहेत, पारधी आहेत, मराठी आहेत, सर्व माझ्या दिंडी माळी आहेत, सर्व जातीचे लोक माझ्याकडे.
हा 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 सगळी लोक.
काही भेदभाव इथं माऊलीच्या पांडुरंगाच्या ह्याच्यामध्ये नाही.
बरोबर. तर तुमचं आता इथं पंगत बघितली, किती किती लोक आहेत तुमच्या दिंडीमध्ये काय?
आता सध्या 250 ते 300 लोक आहेत, 250 ते 300 लोक आहेत,
काय नाही काय नाही, बोला तुम्ही, बोला बोला, काय नाही, चालू असते आता, लोक जेवतात म्हटल्यावर जाणार लोक. बोला तुम्ही.
250-300 लोक आहेत.
हा बोला पुढे बोला, 250-300 लोकांच्या पुढं.
नाही, तुम्ही विचारा ना मला, माझं सांगून काय करू?
हा 250 ते 300 लोक आहेत.
हा,
हा, मग जेवायची पाण्याची सोय कशी त्यांची दररोज?
जेवायची सोय, पाऊस असो पाणी असो काही असलं तरी माझ्या Warkari ला जेवण घातल्याशिवाय राहत नाही.
हा हा हा
मी एवढंच आहे, कढी आणि भात आणि उपाशी आतापर्यंत मी ठेवलं नाही.
हा हा हा
माझी दिंडी 1990 ला सुरू झाली, म्हणजे आज 35 वर्ष झालं.
हा अरे बापरे, किती वर्ष झाली म्हणजे आता?
माझी आधी मुळामध्ये माझे 3 पालं होते, ते 3 पालं मी किरायाने आणले आणि दिंडी सुरू केली.
हा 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 हा
त्या भिशीला त्यावेळेस 50 रुपये 100 रुपये होते, परंतु माऊलीने पांडुरंगाने असं केलं की 75ला पडला दुष्काळ, आणि दुष्काळ पडला लोकांना आठवली मग पंढरी माऊली, आणि मग तिथून मोरी 75 पासून मोरी लोक वारीमध्ये हळूहळू झाले.
हम्म. हा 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 हा
आणि त्याच्यामधून पुन्हा आला करुणा, करुणात गेले ते गेले, जे वाचले त्याच्यामुळे माऊली आणि तुकाराम महाराजाची दिंडी ही भरपूर रस्त्याने चालता सुद्धा येत नाही, एवढी गर्दी आहे.
कोरोना. हा हम्म. एवढी गर्दी आहे.
माऊलीची आणि तुकाराम महाराज पांडुरंगाची कृपा आहे.
कृपा आहे, बरोबर.
फलटणच्या एका कालव्यामध्ये आमचा ट्रक उलटा रिव्हर्स मध्ये जात असताना तो उलटा होऊन पडलाच असता.
हम्म हम्म.
100% त्याच्यामध्ये 25, 30, 40 माणसं होते, ते सगळी मेले असते फलटणला.
कुठली गोष्ट ही? फलटणची गोष्ट आहे, म्हणजे वारीचीच गोष्ट आहे.
हा, हो, वारीमध्ये.
हा, 2-3 वर्ष आधी.
पण माऊलीने तो कसा वाचवला मलाच कळलं नाही. माऊली सांभाळा. आमची रोज सकाळी जेव्हा आम्ही ट्रक चालू करतो त्यावेळेला आम्ही म्हणत असतो, पुंडलिक वरदे हरी vithal, श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
महाराज जय.
आणि शेवटचं एक वाक्य असतं आमचं, माऊली सांभाळा. माऊली खरंच सांभाळतात, हा सांभाळतात.
सांभाळलंय. 30 वर्ष झाली वारी करून. वारीमध्ये सगळं माऊली सांभाळून घेतात. त्यांचे सत्य घटनेवरचे त्यांनी अनुभव सांगितले आपल्याला.
एक वारी तर माझी अशी होती की आम्ही ट्रक साधारण 22-25 वर्ष झाले त्या गोष्टीला, हा
हा, कधीची पण ती? जुनी, खूप जुनी गोष्ट आहे. म्हणजे आमचं त्यावेळेला जन्म बी नसून झाला कदाचित.
कदाचित. त्यावेळेला आमची वारी उद्या प्रस्थान आहे, परवा दिवशी निघायचे.
हा हा
आणि मी ह्या ट्रकला फोन केला, तो म्हटला नक्की येतो, आला नाही.
हा हा हा
दुसऱ्या ट्रकला फोन केला, येतो नक्की, आला नाही. असं करत करत दिवस उजाडला आणि माऊलीची प्रस्थान उद्या आहे आणि अजून ट्रक नाही.
हा
ज्या दिवशी सकाळी प्रस्थान, संध्याकाळी प्रस्थान सुरू झालं, माऊली काय करायचं उद्या सकाळी ट्रक नाही आणि माऊली निघाले, काय करायचं?
हा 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 हा
अचानक एक ट्रकवाला आला, म्हणले महाराज मला मुंबईवरून पाठवलंय, मला मुंबईवरून पाठवलंय.
हा हा. काय बोलता? हा
त्यांना म्हटलं किती रुपये काय? म्हणले एकही रुपये घेणार नाही, मला तसा आदेश नाही, मला घेण्याचा आदेश नाही, पैसा एकही रुपया घेणार नाही असा आदेश आला मुंबईवरून.
हा.
आणि तिथून तो ट्रक आला. आता काय हे माऊलीचे अनुभव, किती सांभाळावं माऊलीने आम्हाला.
आता मी गाडीत बसून मोरी जातो, यांची जेवणाची सोय करतोय.
बरोबर, संचालक म्हणलं
संध्याकाळच्याला आपला 4-5 वाजता हरिपाठ घ्यायचा, सगळ्यांनी नाचायचं डोलायचं, जेवण करायचं आणि झोपायचं.
थेट म्हणा. हा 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 हा
आणि संध्याकाळी बरोबर 2:30 वाजता सर्वांना वॉर्निंग देतो.
हा. हम्म.
2:30 वाजता सर्व उठत येत, पाणी आंघोळीला टँकर आहे, जागेवर त्याला आंघोळ्या घालतो, हा सगळी सोय.
हा हा हा. सगळी सोय.
आणि इथून 5:30-5 वाजता रवाना होतात.
हा
काही 10 नंबरला जे आहेत भजने ते चालतात.
परत चालणं चालू.
काही मग आपला पिवळा झेंडा घेऊन शनी जय मल्हार जय महात्मा गांधी तो झेंडा घेऊन शनी चालतात आणि बाकीचे मोकळे लोक त्या झेंड्याच्या मागे रवाने होतात.
हा.
एवढं माझं आता आहे. आता मोर्चा वर्षी सोमेश्वर महाराज चलते.
का बरं तुमचं नाही, तुम्ही का हा.
आता काय सांगा, पांढरा ठुलं ठुलं तर सोमेश्वर महाराज चला, सोमेश्वर महाराज,
हा. अच्छा.
सोमेश्वर महाराज चला.
मामा बंद होईल कॅमेरा एक मिनिट.
कॅमेरा बंद व्हायच्या मागे आला, चला.
ऐका, एक 2 मिनिटाची बॅटरी संपती, त्यानंतर महाराज आता पुढे काही कंटिन्यू करू शकत नाही महाराजांना मी.
सोमेश्वर महाराज कुंकड गेले?
अरे कुठे गेले सोमेश्वर महाराज? या लवकर या, लवकर या.
अरे, कसा बसला चला.
आले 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 सोमेश्वर महाराज आले. महाराज आले.
हे माझे जे आहेत हे मोर्चे वारसदार आहेत, हे भाचे आहेत.
हा हा.
आलं का लक्षात? माझा स्वतःचा लहान मुलगा सुद्धा इथं आहे, नातू आहे.
म्हणजे थोडक्यात तुमच्या नंतर महाराज चालवणार.
महाराज चालविणार.
हा.
आणि महाराजाला माझी एकच विनंती आहे,
पण महाराजाला आता चालवलं अजून 10 वर्ष वाढवावं लागेल, 15 वर्ष वाढवावं लागेल. तुमचं वय 84, तुम्ही एवढं नाचताय.
माझ्या माघारी मी एवढीच विनंती करतो सोमेश्वर महाराजाला, जसं माझं आलं मागून होत मोरी तसंच सोमेश्वर महाराजांनी चालावा, एवढीच मी विनंती करतो त्यांना.
हा, हा, हा. होय.
धन्यवाद. आपलं चॅनल कोणतं?
Govind Garje channel YouTube.
Govind Garje channel, YouTube channel. तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आमच्या दिंडीला तुम्ही येऊन या ठिकाणी भेट दिली त्याबद्दल तुमचे आभार आहेत. आणि खरोखर माऊली, या ठिकाणी तुम्ही जी सेवा करत आहात वारकऱ्यांची, तुम्ही ही एका प्रकारची सेवाच आहे तुमची.
बरोबर बरोबर.